धनगर समाज आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी Tivsa इथं धनगर समाजातर्फे तीव्र निदर्शनं आणि चक्काजाम आंदोलन करण्यात आलं.
या चक्काजाम आंदोलनाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर आंदोलकांनी राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम केल्यामुळे पेट्रोल पंप चौक दणाणून सोडला. मात्र पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर आंदोलकांनी एक पाऊल मागे घेत मोर्चा तहसील कार्यालयाकडे वळवला. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत Tivsa कार्यालयात निदर्शनं केली. यावेळी मात्र पोलिसांची चांगलीच दमछाक झाली. अखेर तहसीलदारांनी आंदोलनाची दखल घेत आंदोलकांशी सकारात्मक चर्चा करून आरक्षणाची मागणी शासन दरबारी पोहोचवण्याचं आश्वासन दिलं. यानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतलं.
कित्येक वर्षापासून आमच्या धनगर समाजाची आरक्षणाची मागणी प्रलंबित आहे. सरकार आली, सरकार गेली, आश्वासनं देऊन गेली. आमच्या संपूर्ण धनगर समाजाला आमच्या तोंडाला पानं पुसून देण्याचं काम, वारंवार आम्हाला आश्वासनं देण्याचं काम कित्येक दिवसापासून सरकार करत आहेत. आता या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या संविधानिक आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित सरकारने करावी ही आमच्या समाज बांधवांची कळकळीची विनंती आहे. सरकारने आता वेळखाऊ धोरण सोडावं आणि त्वरित आमच्या हक्काचं आरक्षण आमच्या पदरी द्यावं. आमच्या समाज बांधवांची आतापर्यंत केलेली तुम्ही भूलचूक किंवा आम्ही हे खपवून घेणार नाही आणि आता येणाऱ्या काळामध्ये धनगर समाज सर्वच पक्षाला आम्ही आमचा हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. या विषयानं आम्ही एकत्रित येऊन संपूर्ण maharashtra मध्ये आमच्या आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचं काम आम्ही करतो आहे.
धनगर समाज बांधवांच्या वतीने बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू असून साधी दखल आजपर्यंत सरकारने घेतली नाही किंवा त्यांचा कुठलाही प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवला नाही. हे पाप सरकार या ठिकाणी करत आहे. म्हणून आज maharashtraभर त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ चक्काजाम आंदोलन करून माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे आणि या माध्यमातून आमचा आवाज या सरकारपर्यंत, या बहिऱ्या आणि गुंग्या सरकारपर्यंत पोचावा आणि जे आश्वासन या फडणवीस सरकारने 2014 मध्ये दिलं होतं त्याचं आतापर्यंत पूर्ण केलं नाही आणि ते दिलेलं आश्वासन त्यांनी पूर्ण करावं आणि धनगर समाजाला ताबडतोब एसटीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. आम्ही नवान्न काहीच मागत नाही. जे आरक्षण आम्हाला ऑलरेडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आहे तेच आम्ही सरकारला मागत आहे. आम्ही सरकारला भीक मागत नाही, तर आमचे हक्क आणि अधिकार मागत आहे. एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगतो.